योग्य बंदोबस्त करावा. श्री एच व्ही कामत, काय माझे मित्र हो प्रोफेसर रंगा, वाचाळ अल्पसंख्याकांप्रतीही असाच व्यवहार करू इच्छिता? प्रोफेसर एन जी रंगा, होय, परंतु केवळ त्यांच्या लोकांप्रतीचे कोणत्याही उत्तरदायित्वाला भावेविना, संयमाविना आणि कोणत्याही सदाचाराच्या भावनेविना दुसऱ्यांच्या शि दुसऱ्यांना शिव्या देण्यात वाचाळ आहेत. आणि आम्ही जाणतो की आमच्या येथे असे लोक पर्याप्त संख्येत होते आणि त्यामुळे बरेच उपद्रव झाले. आणि उपाध्यक्ष, तुम्ही दिलेले उत्तर पर्याप्त आहे. धन्यवाद महोदय. महोदय. व महोदय, हे खरे आहे की बहुसंख्याक सुद्धा वेडे होऊ शकतात आणि या कारणास्तव लोकांना त्यांच्या अन्यायापासून वाचविणे आवश्यक आहे. बहुसंख्याक संघटितरित्या आणि असंघटित राहूनही वेडेपणा करू शकतात. जर ते संघटित न होता राजाच्या अथवा समाजाच्या अथवा अन्य कोणत्याही नेतृत्वाविना वेडेपणा करत असतील तर राज्याचे हे कर्तव्य आहे की हस्तक्षेप करून या लोकांचा वेडेपणा रोखावा. पण मग त्यामुळे राज्याचे अस्तित्व संकटात सापडत असेल तरीही ते राज्य आपल्या संघटित अथवा असंघटित बहुसंख्यकांना, विविध लोकांना, मग ते संघटित असो अथवा असंघटित, मनमानी करण्यापासून रोखू शकत नाही. त्या राज्याला जीवित करण्या असण्याचा काही अधिकार नाही. परंतु दुसरीकडे जर बहुसंख्याक संघटित असेल आणि राज्याद्वाराच आपले कार्य करणे आरंभ करत असतील तर त्या मौलिक अधिकारांना कोण प्रत्याभूत करणार आणि कोण त्याची रक्षा करणार? असे म्हणता येईल की सर्वोच्च न्यायालयाकडून त्याच्या संरक्षणाची अपेक्षा करता येईल. हेही संभव आहे की जर एखादा संघटित अल्पसंख्याक वर्ग राज्याद्वारे आपले कार्य करीत असेल आणि अशा प्रकारे दुर्व्यवहार करणे आरंभ करीत असेल तर सर्वोच्च न्याय न्यायालय व्यर्थ होऊ शकते. जसे की नाझी जर्मनीत आणि फासिस्ट इटलीत झाले तेव्हा त्या व्यक्ती आणि वर्गासाठी काय प्रत्याभूती आहे ते नासियाचा एक ग्रंथ आहे. त्याचे नाव आहे आधुनिक राज्यात स्वातंत्र्य चार. श्री कृष्णकांत शर्मा, संयुक्त प्रांत सामान्य. परंतु यात मुद्दा काय आहे? ज्यावेळी तुम्ही जे काही बोलत आहात त्याचा चर्चेत असणाऱ्या विषयाशी काय संबंध आहे? श्री एच व्ही कामत, निर्णय तर आपणास करावयाचा आहे. उपाध्यक्ष, परंतु मी प्रोफेसर रंगा यांचे भाषण ऐकू इच्छितो. माझ्या विचाराने त्यांच्या वक्तव्याशी काही प्रमाणात संबंध आवश्यक आहे. मग तो अल्प प्रमाणात का असणे ना.
भाऊ, तो बॅनर टाकला होता का? बॅनर टाकले होता बरोबर आहे.
प्रोफेसर एन जी रंगा, सर्वोच्च न्यायालयाकडून अपेक्षा केली जाते की त्यांचे देहोपस्थिती परमादेश अशा प्रकारचे अभिलेख करावे.
जावालाच नाही घेतलं ना मला. हा तुला जावालाच नाही घेतलं. हा, हो, तेच राहते. उद्या पाहून घेऊ.
जर एखादा संघटित समूह असेल आणि त्या अभिलेखांचा मांडण्यास नकार दिला तर मौलिक अधिकारांची काय प्रत्याभूती आहे? हा तो संबंध आहे. माझे उत्तर असे आहे की अशा अवस्थेत प्रत्येक वर्गाचे कर्तव्य सत्याग्रह करणे हे आहे, परंतु अट अशी आहे, सत्याग्रह गांधीजीच्या मार्गाने अहिंसात्मक. मी आपल्या श्री रोहिणी कुमार चौधरी, मी आपल्या वक्तव्यात अनुच्छेद दोनशे ऐंशी चर्चा करीत होतो. उपाध्यक्ष, तुम्हाला त्याचे उत्तर देण्याची आवश्यकता नाही. माननीय डॉक्टर बी आर आंबेडकर. उपाध्यक्ष महोदय, या अनुच्छेदावर जेवढी संशोधने उपस्थित करण्यात आली आहे त्यापैकी मी केवळ क्रमांक सातशे एकोणनव्वदचा स्वीकार करू इच्छितो, जे मी बे मिस्टर बे यांच्या नावावर होते, परंतु वास्तवात मी नझीरुद्दीन अहमद यांच्याद्वारा उपस्थित करण्यात आले होते. मी याला कारणास्तव स्वीकारतो की त्यांनी मसुदाच्या भाषेत निसंदेह सुधारणा होते. अन्य संशोधनापैकी मी कार्यक्रम मी ताजामुल हुसेन यांचे संशोधन क्रमांक आठशे आणि मिस्टर करीमुद्दीन यांचे संशोधन आठशे दोन यांना घेतो. दोन्ही एकाच प्रकारचे आहे. मी ताजामुल हुसेन यांच्या प्रस्तुत संशोधनाचा उद्देश अनुच्छेदाला खंड चार सर्वथा काढून टाकणे असा आहे आणि मिस्टर करीमुद्दीन यांचे संशोधन असे आहे की खंड चारमध्ये विद्रोह तथा आक्रमणाच्या अवस्थेत या शब्दांना प्रविष्ट करून त्यांची व्यक्ती सीमित करण्यात यावी. आता महोदय, हा जो तर्क देण्यात आला आहे की खंड चार हटविण्यात याविषयी मला भय आहे. जर कोणालाही वाईट वाटणार नाही अशा प्रकारे मी असे म्हणू शकतो तर ही फार मोठी मागणी आहे. ही फार मोठी आज्ञा आहे, यात काही शंका असू शकत नाही. असे काही मौलिक अधिकार आहेत ज्याविषयी रा राज्याने व्यक्तीला प्रत्याभूती द्यावी, जेणेकरून त्या माध्यमातून व्यक्तीला आपल्या व्यक्तीच्या विकासासाठी काही संरक्षण आणि स्वातंत्र्य व्हावे. परंतु हे समान रूपाने स्पष्ट आहे की स्थिती काही स्थिती असे जसे की उदाहरणार्थ राजाचे अस्तित्व संकटात असेल तर अधिकारांवर काही ना काही प्रतिबंध असावे. सामान्यपणे शांततापूर्व स्थिती आपातस्थितीपेक्षा भिन्न असते. आपातस्थितीत राज्याचे अस्तित्व संकटात असते. जर राज्य त्यावेळी आपली सुरक्षा करण्यासाठी समर्थ नसेल तर व्यक्तीलाही आपले अस्तित्व गमवावे लागेल. परिणामतः व्यक्तीच्या अधिकार समानच राज्यालाही आपातस्थितीत आपली सुरक्षा करण्यास महान अधिकार प्राप्त झाला पाहिजे आणि त्याची हमी घ्यावी लागेल, जेणेकरून राज्याच्या त्या संकटावर मात करणे शक्य होईल आणि राज्य आपली कर्तव्ये पार पाडण्यासाठी अस्तित्वात राहील. त्यामुळे राज्याच्या छत्रछायेत व्यक्तींना आपला विकास करण्याची संधी प्राप्त होईल. मी असे कोणतेही संविधान पाहिले नाही की जे मौलिक अधिकार देते, परंतु अशा रूपात देते की आपातस्थितीत व्यक्तीच्या अधिकारांना कमी करून आपली रक्षा करण्याचा अधिकार राज्यांना देत नसे. तुमची इच्छा असेल तर ते संविधान घ्या ज्यात मौलिक अधिकारांची प्रत्याभूती देण्यात आली आहे. तुम्हाला यात हेही दिसेल की राज राज्याकरिता काही प्रावधाने ठेवण्यात आली आहेत, त्या त्याला आपातस्थितीत या अधिकारांना स्थगित करता येईल. आता जेथपर्यंत खंड चार हटविण्याचा संबंध आहे, हा एक सिद्धांताचा प्रश्न आहे आणि मला भय आहे की मी मी त्या संशोधनाच्या प्रस्तावाकरिता सहमत होऊ शकत नाही आणि मला त्याचा विरोध करावा लागेल. आता महोदय, मी विचाराने मांडणी करतो की माझे मित्र मिस्टर ताजामुल हुसेन यांनी मौलिक अधिकारांच्या अध्यायात समाविष्ट अनेक अनुच्छेदांची चर्चा करून एक निराशाजनक चित्र उपस्थित केले आहे. त्यांनी म्हटले होते की पहा, पाणी भरण्याचा अधिकार आहे, दुकानात प्रवेश करण्याचा अधिकार आहे, स्नान घाटावर जाणे स्वतंत्र आहे. हे सर्व सांगत असताना त्यांनी असे प्रस्तावित केले की जेव्हा खंड चार लागू होईल तेव्हा मौलिक अधिकारांना प्रत्याभूत समज समस्त साधारण मानवी अधिकारांना सुद्धा समाप्त होतील. ज्या एखाद्या माणसाला विहिरीत जाऊन पाणी भरणे, सडकेवर चालणे किंवा चित्रपटगृहात नाटकाला जाऊन आभाळ उपाळे त्याचा आनंद करणे हे अधिकार समाविष्ट आहे. माझे मित्र मिस्टर ताजामुल हुसेन यांच्या मनात असा विचार कसा आला मला समजत नाही. जर त्यांनी अनुच्छेद दोनशे एकोणऐंशी पाहिला, त्यात आपत्स्थितीत घोषणा करण्यासंबंधी राष्ट्रपतीच्या अधिकाराचे प्रावधान आहे. जेव्हा त्यांच्या त्यांना कळेल की खंड चारमध्ये ज्या अधिकारांच्या निलंबनाची चर्चा आहे तो केवळ अनुच्छेद तेरा संबंधात आहे, अन्य कोणत्याही अनुच्छेदाविषयी नाही. राष्ट्रपिता द्वारा आपत्स्थिती घोषणा झाल्यानंतर अनुच्छेद तेरामध्ये उल्लेखित अधिकारांचेच निलंबन होईल आणि अन्य सर्व अनुच्छेद आणि त्यातील प्रत्याभूत अधिकार जसेच्या तसे राहतील. त्यांच्यापैकी कोणावरही काहीही प्रभाव पडणार नाही. अतः त्यांनी सभेत जे तर्क उपस्थित केले आहे ते अनुच्छेद दोनशे त्र्याहत्तरमध्ये सन्निहित प्रावधानाच्या एकदम बाहेरचे आहे. श्री एच व्ही कामत, अनुच्छेद दोनशे ऐंशी विषयी तुमचे काय म्हणणे आहे? माननीय डॉक्टर बी आर आंबेडकर, यात केवळ एवढेच करण्यात आले आहे की उपचाराने विधेयक करण्यात आले आहे. माझा विचार होता की मी या विषयावर जेव्हा बोलावे तेव्हा मी या उपचाराविषयीच्या व्यापक प्रश्नावर बोलणार, म्हणून मी येथे याची चर्चा केली नाही. आता मी मिस्टर करीमुद्दीन यांच्या वक्तव्याविषयी बोलतो. त्यांना जे हवे आहे की खंड चार केवळ विद्रोह आणि आक्रमण या विषयापुरता सीमित असावा. माझ्या विचाराने त्यांनी अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर काळजीपूर्वक वाचला असता तर त्यांच्या लक्षात आले असते की अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तरच्या प्रावधानात आणि त्यांनी सूचित केलेल्या संशोधन वास्तविक काहीही अंतर नाही. आपत्स्थिती घोषित करण्याची शक्ती जी अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर द्वारा राष्ट्रपती निहित करण्यात आली आहे केवळ त्यांच्या अवस्थापर्यंत सीमित आहे, जेव्हा की युद्ध अथवा आंतरिक हिंसेची स्थिती आहे. काझी सय्यद करीमुद्दीन, युद्धाची आशंका असताना सुद्धा? माननीय डॉक्टर बी आर आंबेडकर, निसंदेह. आपण स्थिती केवळ तेव्हाच उत्पन्न होत नाही की जेव्हा की युद्ध आरंभ झाले असेल. जेव्हा युद्धाची आशंका असेल तेव्हा सुद्धा स्थितीला आपत्कालीन स्थिती मानता येईल. अतः अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तरच्या या भाषेला मी करीमुद्दीन या संशोधनाशी जोडले तर त्यांना असे दिसेल की अनुच्छेद दोनशे पंच्याहत्तर नुसार राष्ट्रपतींना जे काही करण्याचा अधिकार देण्यात आले आहे त्यात आणि मिस्टर करीमुद्दीन यांचे संशोधन विस्तृत झाल्यावर त्यांना जे काही करण्याचा अधिकार असेल त्यात कार्यान्वयाच्या दृष्टीने काही अंतर नाही.
ताई चालले का? हो.
म्हणून महोदय, माझे निवेदन आहे की संशोधन आठशे एक आणि आठशे दोन ही काही आवश्यकता नाही. ते पर्यंत माझा संबंध आहे. संशोधन क्रमांक आठशे एकच्या सिद्धांताच्या सर्वथा विरुद्ध आहे, जो मी आता सांगितलेला आहे.
हो हो.
मी माझे मित्र कामत यांचे संशोधन सातशे सत्याऐंशीच्या रूपाने जे सूची तीन मधील चौथी संबंध वाचले जाईल त्या विचारार्थ घेतो आणि संशोधन
हो, तर कधी वाजेपर्यंत सायंकाळी हो.
त्रेचाळीस द्वारा संशोधित संशोधन सातशे त्र्याऐंशी हिजरी जे माझे मित्र सरवटे यांना प्रस्तुत
तसा तो आला ना, हा की कमीत कमी तसा वेळ क्यू आर कोड करून ठेवून.
आठच्या मध्ये
करण्यात आले होते. जर मी योग्य प्रकारे समजलो असेल तर माझे
अच्छा, ठीक आहे, मी सांगतो.
बघितलं मी नाही तेव्हा.
मित्र श्री कामत यांनी सूचित केले होते की
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
माझं पण थोडंसं शिफ्ट करून दिलं.
यावेळी या अनुच्छेदात विभिन्न अभिलेखाचा जो उल्लेख आहे तो असू नये.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
हा विषय पूर्णतः सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयावर सोडून देण्यात यावा की त्यांचे असे अभिलेख जारी करावे की जे विशिष्ट प्रकरणात प्राप्त स्थितीनुसार उचित असतील. श्री कामत यांनी हा अनुच्छेद व्यवस्थित करताना
अभी झटका आ रहा नींद का।
आहे असे मला वाटले नाही. जर त्यांनी अनुच्छेद काळजीपूर्वक वाचला असेल तर त्यांना दिसले की त्या अनुच्छेदात असे करण्यात आले आहे की व्यापक अशी सुद्धा करण्यात आलेले आहे, अशा विशेष उपचार सुद्धा देण्यात आलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अभिलेखाच्या प्रकारे निर्देश अथवा आदेश जारी करण्याची शक्ती असेल. ही सर्वथा व्यापक आणि सामान्य भाषा आहे. श्री एच व्ही कामत, मला काही बाबीविषयी स्पष्टीकरण हवे आहे. महोदय, माझे मित्र मिस्टर बेग यांचे संशोधन स्वीकारल्यानंतर खंड अशा प्रकारे होईल. सर्वोच्च न्यायालयाला निर्देश अथवा आदेश अथवा अभिलेख यात देहोपस्थिती अभिलेखात अशा प्रकारे अभिलेख समाविष्ट आहे, जारी करण्याची शक्ती आहे. माननीय बी आर आंबेडकर
हं? हं?
माननीय बी आर आंबेडकर हो, निर्देश अथवा आदेश शब्द सुद्धा यात आहे. श्री.
माननीय डॉक्टर.